त्यामुळे निश्चितच लक्षात आलं असेल. माझं गाव इथलंच, कोकणातच, रत्नागिरी खेड, भरण्या नाक्याला अजूनही घर आहे. पण जसं इथले बरेच लोक कामानिमित्त मुंबईत जातात, तसंच माझ्याही घरच्यांनी कोकण सोडून ठाणे तो प्रवास केला कामानिमित्त. पण त्यानंतर पुण्यात राहायला गेलो मी आणि नाटकाचे प्रयोग करताना कोकणात येणं जाणं हे कायमच आहे. त्या नाटकांच्या प्रयोगांमध्ये जेव्हा कुडाळला मी यायचो, इथे बऱ्याचदा मी प्रयोग केले, तेव्हा पण जे प्रेम प्रेक्षकांकडनं मिळायचं ना, तसंच मला आत्ता तो फील येतो.
वा.
त्यामुळे thank you, thank you so much. तुम्ही इतक्या प्रेमाने इथे सगळे उपस्थित राहत आहे आणि आम्हाला इतकं प्रेम देत आहे. हेच प्रेम असंच आमच्यावर टिकून ठेवा, तुमचा आशीर्वाद असाच आमच्यावर ठेवा आणि या मालिकेला पण तेवढंच प्रेम द्या, इतकंच मी तुम्हाला सांगतो. Thank you so much.
Thank you, thank you. खरं तर असं म्हणतात गाव सुटतं पण भाव मात्र सुटत नाही, गावाशी जोडलेलं नातं मात्र कधी तुटत नाही. आता अमृता आहे माझ्याबरोबर आणि अमृताचं फक्त अमृता असं मी म्हणत होतो, पण अमृताचं नाव अमृता मालवणकर आहे.
नाही, माळवतकर आहे.
माळवतकर, अच्छा, ओके.
पण मला थोडा आनंद होतो कधी कधी की माळवतकरचं मालवणकर करतात आणि मला विचारतात कोकणातली आहेस, तेव्हा मला असं नाही म्हणताना असं होतं की मला हो म्हणता यायला हवं होतं, कारण मला कोकण हे खूप खूप जास्त आवडतं.
जवळ आहे.
आणि ते आपण म्हणतो ना, एखादी गोष्ट जेव्हा आपल्याकडे नसते तेव्हा त्या गोष्टीचं जास्त अट्रॅक्शन असतं. तसं मला कोकणाचं अट्रॅक्शन हे लहानपणापासून खूप होतं. म्हणजे खूप सुंदर निसर्ग, समुद्र, नारळाची झाडं किंवा चिऱ्याची घरं, हे सगळं मला खूप आवडायचं. पण जसं जसं कामाला सुरुवात झाली आणि हे, सो माझ्यासाठी एकच चान्स होता कोकणात येण्याचा, तो म्हणजे काहीतरी कामानिमित्त किंवा ठरवून फिरायला येणं. पण कामामुळे ना कधी असा वेळात वेळ काढून मला कोकणात यायला जमलं नाही. पण मला आज इतका आनंद होतोय ना की त्याच कामासाठी मी कोकणात आली आहे आणि मला खूप छान वाटतंय तुम्हाला सगळ्यांना बघून. म्हणजे मी ते ऐकलं होतं गाण्यामध्ये की कोकणातली माणसं खूप साधी भोळी आणि गोड असतात, प्रेमळ असतात. ते मी आज पहिल्यांदा अनुभवतीये आणि मला खूप छान वाटतंय. Thank you, thank you.